नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार विचार करू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही कंपनीच्या सर्व निर्देशकांचा अधिक तपशीलवार अभ्यास करण्याचा सल्ला देतो. आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करू. Snowflake Inc, ticker S N O W. हे पुनरावलोकन तेवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Snowflake Inc उपवर्गातील आहे. सॉफ्ट इन्फ्रास्ट्रक्चर चौतीस कंपन्या तुलनेमध्ये सामील आहेत आणि हे अगदी प्रातिनिधिक आहे. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल आहे दहा पैकी उणे सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे शून्य गुण. व्यापकपणे पाहता संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटमध्ये आपण पाहू शकतो की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीसाठी उणे सात पूर्णांक पाच गुणांच्या रेटिंगच्या विरुद्ध Snowflake Inc. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Snowflake Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो Snowflake Inc तेवीस पूर्णांक तीन टक्के बदल दर्शविला. एकवीस पूर्णांक दोन टक्के लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल Snowflake Inc सदुसष्ट पूर्णांक सात आठ अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल एक हजार त्र्याहत्तर डॉलर अब्ज आहे. Snowflake Inc सहा पूर्णांक तीन एक आठ टक्के वाटा आणि उपवर्गातील मध्यम आकाराच्या कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य दोन डॉलर सत्त्याण्णव सेंट अब्ज आहे. एकशे अठरा डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह Snowflake Inc दोन पूर्णांक पाच एक एक टक्के आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Snowflake Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये सहा पूर्णांक तीन एक आठ टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन दोन पूर्णांक पाच एक एक टक्के आहे.
जे बाजार मूल्याच्या शेअरपेक्षा साठ टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीवर पॉइंट तीन दोन पाच अब्ज कर्ज आहे. कंपनीच्या भांडवलाच्या एकशे बारा टक्के भांडवली रक्कम बुक करण्यासाठी आर्थिक दायित्वे. कंपनीचे कर्ज रेटिंग खराब उणे एक पॉइंट. कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे तिच्या कमाईचे गुणोत्तर शून्य आहे. चाळीस पूर्णांक सहाच्या उपश्रेणीमध्ये सरासरी, जे उपवर्गातील सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या वाईट आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत शेअरच्या किमतीचे कमाईचे गुणोत्तर रेटिंग खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे एक हजार तीनशे नव्याण्णव डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई पाचशे सोळा डॉलर दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. हे आताच्या तुलनेत त्रेसष्ट पूर्णांक एक टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर सतरा पूर्णांक सात आहे. उपवर्गातील सरासरी तीन पूर्णांक तीन आहे, जी उपवर्गातील सरासरीपेक्षा चारशे छत्तीस टक्के जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीन हजार आठशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे आणि ते कंपनीसाठी वाईट आहे. उपवर्गातील आकडेवारीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री आकड्यांचे मूल्यमापन खराब उणे एक पॉइंट. मार्जिनॅलिटी उणे छत्तीस पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी आठ पूर्णांक दोन टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक चव्वेचाळीस पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक नऊ सहा एक टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा पाचशे सत्तावन्न टक्के कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम आठ हजार सहाशे त्रेपन्न हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी एक हजार तीनशे सोळा हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक पाचशे सत्तावन्न पूर्णांक पाच टक्के आहे.
उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफा उणे एकशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी बत्तीस हजार चारशे डॉलर आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक चारशे एक्कावन्न टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट उणे शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेचा प्रति कर्मचारी महसूल चारशे नव्वद डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये तीनशे पंच्याण्णव हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक चोवीस टक्के आहे. उपश्रेणी आकडेवारीच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग विक्री पास करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. विक्रीसाठी शेअर्सचा वाटा तीन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक दोन टक्के. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी ऐंशी टक्के पातळी दाखवते. Snowflake Inc. उपवर्गात रसी पातळी चौदा अंदाजे एकसष्ट टक्के आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्यांकन सुमारे दोनशे तीन डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे दोनशे एकोणीस डॉलर आहे. सध्याचा अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे आठ टक्के आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक द्या. ऑर्डर टेबलमध्ये रेटिंग संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Snowflake Inc. मदत प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets, तुम्ही खरोखरच संपूर्ण ग्रहावरील सर्वात छान प्रेक्षक आहात.